तर वय वर्ष बारा ते वीस हा जो वादळी काळ आहे, या वादळी काळामध्ये जीवनाला सांभाळून ठेवणं हे प्रत्येकाची आपापली जबाबदारी आहे. जे काही नुकसान व्हायचं, जे काही आपलं चांगलं व्हायचं ते याच काळात होईल. जसं वादळ आल्यानंतर खूप नुकसान होतं, पण कोणाचं? त्या वादळामध्ये जो सापडेल त्याचं. तर या वादळी काळामध्ये आपण त्या वादळात सापडायचं का? वादळ म्हणजे काय? तर वादळ म्हणजे होणाऱ्या चुकीच्या गोष्टी किंवा होणारं नुकसान. ज्या फोर्सनी त्या गोष्टी येतात, ज्या फोर्सनी ते वादळ येतं, त्या फोर्सनी आपण सुद्धा त्याला काय केलं पाहिजे? कंट्रोल करू शकलो पाहिजे. असा कुठलाच मुलगा नाही, अशी कुठलीच मुलगी नाही त्याच्या जीवनामध्ये या काळात वादळ येणार नाही. काय असतं की आपल्यामध्ये, जसं मी मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं की भावनिक, मानसिक आणि शारीरिक तिन्ही प्रकारचे बदल या वयात होतात. घरच्यांबद्दलचा प्रभाव हा कमी होतो, बाहेरच्या जगाचा प्रभाव हा वाढतो. आपल्या मनात खूप इच्छा निर्माण होत असतात, मी हे करावं, ते करावं, ते करावं, ते करावं. उत्साह खूप असतो, जोश खूप असतो, पण त्या जोश सत्कर्मी लावला तर ठीक, अदरवाईज काही खरं नाही, सगळे होश उडून जातील. तर हा जो जोश आहे, हे जे एक जिज्ञासा आहे, हे जे कुतूहल आहे, नवीन गोष्ट जाणून घेण्याची वृत्ती जी आहे, तर ती भलत्या गोष्टीमध्ये लागायला नको, चुकीच्या गोष्टीमध्ये लागायला नको. चांगल्या गोष्टीमध्ये जर लागली तर जीवन खरंच खूप सुंदर आहे. आपली जी शिक्षण व्यवस्था आहे, या शिक्षण व्यवस्थेमध्ये आपल्या मार्कांना खूप जास्त महत्व आहे दहावी बारावीमध्ये. म्हणजे आठवी पासून तर बारावी पर्यंतचा हा जो चार पाच वर्षाचा काळ आहे, हा काळ जर तुम्ही अगदी व्यवस्थितपणे जे आपल्या जीवनासाठी आवश्यक आहे त्या गोष्टींसाठी जर घालवला तर शंभर टक्के बाळांनो तुमच्या जीवनात तुम्ही खूप यश मिळवाल. आता हा जो काळ आहे वयवर्ष आठ ते बारा, यामध्ये काय काय गोष्टी यायला पाहिजे ते सांगतो. यामध्ये एक चांगलं बोलणं आलं पाहिजे, लोकांसोबत जुळवून घेता आलं पाहिजे, भांडखोर वृत्ती नसली पाहिजे, अभ्यासामध्ये खूप छान मार्क्स असले पाहिजे, एकदमही असले तरी चालतील पण एकदमही कमी नको, ठीक आहे ना. म्हणजे आपल्यामध्ये एक चांगलं बोलणं म्हणजे गुड कम्युनिकेशन स्किल. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कुठली की आपला सर्वांशी जुळवून घेणे. वेगवेगळ्या प्रकारचे मुलं मुली तुम्हाला या वयोगटात मिळतील, सगळ्यांशी जुळवून घ्यायचं. कोणापासून काय शिकायचं हे आपल्याला ठरवावं लागेल.
प्रत्येकामध्ये गुण आणि अवगुण हे आहेच, पण आपलं जे मन आहे त्याच्या अवगुणाकडे आकर्षित व्हायला नको, गुणांकडे आकर्षित झालं पाहिजे, चांगल्या गोष्टींकडे आकर्षित. कितीही वाईट मुलगा असेल तरी त्यात काही ना काहीतरी चांगलं असतं, पण प्रमाण हे जे आहे चांगल्या आणि वाईटांचं हे कमी जास्त असू शकतं. अभ्यास खूप चांगला आहे पण बाकीच्या गोष्टी चांगल्या नाही असे व्हायला नको. अभ्यासासोबत सोबत तुमचं बोलणं, तुमचं वागणं या दोन्ही गोष्टी चांगल्या. प्रत्येकाचा रिस्पेक्ट करणं शिकायचं. या वयामध्ये काय होतं की बऱ्याचदा आपलं डोकं जे आहे ना हे ठिकाणावर राहत नाही, आपल्याला खूप लवकर राग यायला लागतो, लवकरच वाया जातं, लवकरच डिसमूड होतं, लवकरच आपण काय करतो की इतरांसोबत तुसडेपणाने वागायला लागतो. आपले रिप्लाय कर्ट रिप्लाय असतात. आईबाबांनी थोडंसं का काही म्हटलं ना आपण हातपाय आपटत आपटत चालतो, आपल्याला राग आला हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे याच वयात होतं, तर हे होऊ देऊ नका बाळांनो. ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत ते म्हणजे की आपल्याला मार्क चांगले असणे, त्यानंतर आपले मित्रमैत्रिणी सुद्धा त्या चांगल्या सवयीचेच असले पाहिजे, याची सुद्धा काळजी आपण घेणं आवश्यक आहे. कोणी कसाही असो त्याच्याकडून काय घ्यायचं हे आपल्याला स्वतःला ठरवायचं आहे. आणि या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर या वादळामध्ये तुम्ही उडून जाणार नाही. पण होतं भलतंच. हे जे मन आहे ना या वयामध्ये फालतू गोष्टींकडे लवकर आकर्षित होतं. आता फालतू गोष्टी म्हणजे कुठल्या, की ज्या तुमच्या भविष्याला काय करणार आहे, खराब करणार आहे अशा गोष्टी. मग भविष्याला खराब करणाऱ्या गोष्टी कोणत्या, ते ज्या अभ्यास सोडून किंवा बाकीच्या चांगल्या गोष्टी सोडून इतर गोष्टींमध्ये आपला जो वेळ जाणार आहे त्या गोष्टी. वेळ का चुकीच्या गोष्टींमध्ये गेला तर मग आपला परफॉर्मन्स कुठेतरी कमी पडेल, आणि परफॉर्मन्स जर कमी पडला तर शंभर टक्के त्याचा परिणाम जो आहे तो आपल्या समोरच्या भविष्यावर होईल. आता जनरली काय होतं की तुमच्यामध्ये स्किल किती आहे, कौशल्य किती आहे, म्हणजे तुम्ही बोलता कसे, तुमच्याकडे गुड कम्युनिकेशन इंग्लिश स्किल आहे का, तुमच्याकडे कॉन्फिडन्स आहे का, तुमच्याकडे क्रिएटिव्हिटी आहे का, चिकित्सक वृत्ती आहे का, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या पर्सनॅलिटीला, आपल्या व्यक्तिमत्वाला एक विशेष महत्त्वाचं स्थान प्राप्त करून देत असतात. यासोबत सोबत आपला अभ्यास, आपली मार्कलिस्ट ही सुद्धा व्यवस्थित असली पाहिजे. तर या गोष्टी जर असतील ना तर निश्चितपणे आपण एक खूप चांगल्या ठिकाणी जाऊ शकतो. पण दिवसेंदिवस काय होत आहे की स्पर्धा खूप वाढत आहे.
म्हणजे काय की ऐंशी टक्के नव्वद टक्के असले तरी तो मुलगा काही बुद्धू नाही आहे, हुशारच आहे असंच आपण म्हणूया. पण त्यासोबत त्याच्यासोबत काय बसलं पाहिजे की त्याला चांगलं बोलता आलं पाहिजे, त्याला सर्वांशी जुळवून घेता आलं पाहिजे, त्याला रागावर नियंत्रण करता आलं पाहिजे, आहे की नाही? पण होतं काय की आता स्पर्धा इतकी झालेली आहे की प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझ्या पोराने अगदी शंभर पैकी शंभरच गुण मिळवावे. कारण पालकाला हे माहिती आहे की आपली शिक्षण व्यवस्था कशी आहे, आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये तुमच्या मार्कशीटवर किती मार्क्स आहेत, तुम्हाला विषयाचं ज्ञान किती आहे, याच्यावरून तुमच्या काय येईल, मार्कशीटवर मार्क्स येतील. मार्कशीटवर मार्क्स आले की त्या पद्धतीने तुम्हाला त्या तोडीचे कॉलेजेस मिळतील. आता त्या तोडीचे किंवा त्या क्वालिटीचे कॉलेजेस जे आहे ते आपल्याला मिळणार आहे. त्या क्वालिटीचे कॉलेजेस मिळवण्यासाठी तरी आपल्याला बारावीमध्ये दहावीमध्ये पर्सेंटेज चांगलं असणं फार फार गरजेचं आहे. आणि म्हणून सगळे पालक आता पहिल्यांदा पर्सेंटेजच्या मागे लागलेत. म्हणजे मुलाची फिजिकल हेल्थ कशी राहिली तरी चालेल, पण त्याला मार्क मिळाले पाहिजे. नाही, तुम्ही स्वतःची फिजिकल हेल्थ म्हणजे आपलं जे शारीरिक आरोग्य आहे हे खूप छान ठेवा. स्वतःला फिट तंदुरुस्त ठेवणं फार गरजेचं आहे. त्यासाठी योगा, एक्झरसाइज या त्या गोष्टी आपण रेग्युलरली केल्या पाहिजे. आणि आजकाल जे जी पिढी आहे, ही तरुण पिढी, लहान मुलं, सगळेच जण, म्हणजे आजची पिढी जी आहे झिरो एक वर्षापासून वीस वर्षापर्यंतचे, तर यांना बाहेरचं अन्न जे आहे ते खूप आवडतं. का आवडतं भगवंत जाणे, पण इझिली अवेलेबल आहे ना. आता तर ते ऑनलाईन प्लॅटफॉर्म आले, त्याच्यामुळे तर काही स्विगी झोमॅटो इतकं इझी झालं की भयंकर. मग हे तिथनं बोलवत राहतात, पण त्यामध्ये जे काही इन्ग्रेडियंट्स वापरले जातात ते खरंच चांगले असतात का, ते येणारं अन्न खरंच फ्रेश असतं का, याचाही विचार कुठेतरी करणं आहे. कारण प्रत्येक जण प्रॉफिट जास्त कमवण्यासाठी कुठल्याही क्वालिटीचं तेल त्यात वापरत असेल तर त्याचा आपल्या आरोग्यावर परिणाम होईल. या सर्व गोष्टींचे आपल्या शरीरावर आत्ता परिणाम दिसणार नाही, याचे परिणाम तीस पस्तीस वर्षाचे जेव्हा तुम्ही व्हाल तेव्हा दिसेल. म्हणून ऑनलाईन फूड बोलवून स्वतःच्या आरोग्याशी खेळू नका. हा महिन्यातून एखाद्या वेळेला तुम्ही बोलवत आहात, गोष्ट निराळी मी समजू शकतो, पण बाळांनो आठवड्यातून एकदा दोनदा तीनदा नाही, असं करू नका. Then आपल्याला आणखी काय करावं लागेल की या वयामध्ये जो सर्वात मोठा पार्ट आहे तो म्हणजे काय की मुलांना मुलींचं अट्रॅक्शन आणि मुलींना मुलांचं अट्रॅक्शन.
यामध्ये का तुम्ही पडले, आणि साहजिक आहे की या वयामध्ये या गोष्टी घडतात. आता तर अगदी नॉर्मल झालेले, कोणत्याही रस्त्याने जा, काही करा, सगळं दिसतं चित्र, खूपच कॉमन झालेली गोष्ट आहे. पण नाही, हे समाज व्यवस्थेला मान्य नाही, आपल्या फॅमिलीला मान्य नाही, तुमच्या आईबाबांना मान्य नाही. कारण त्यांना हे माहिती आहे की या वयामध्ये जर ह्या गोष्टी केल्या तर काय होतं की मन हुरळून जातं आणि त्यातल्या त्यातच राहतं, मग अभ्यासात मन लागत नाही. आणि अभ्यासात मन जर लागलं नाही, एकदा का परफॉर्मन्स डाऊन आला की मग आपल्याला चांगल्या ठिकाणी ऍडमिशन मिळणार नाही. आणि चांगल्या ठिकाणी ऍडमिशन्स मिळाल्या नाही किंवा आपले परफॉर्मन्सेस चांगले आले नाही तर आपलं अभ्यासात जर लक्षच राहिलं नाही तर पुढे मग काय होतं की सगळं सगळं गोंधळ होऊन बसतोय, काय करावं सुचत नाही. त्याच्यामुळे तुम्ही सर्व मुला मुलींनी काय करायचं आहे की आपल्या भावनेवर थोडासा कंट्रोल ठेवायचा आहे. समजलंय का? यामध्ये जर कंट्रोल ठेवला तर शंभर टक्के तुमचं मन जे आहे ते अभ्यासात कुठेतरी लागेल. पण होतं काय की अभ्यास करायला जर बसलो तर यातल्या काही गोष्टी घडलेल्या असल्या की त्या पटापट अशा नजरेसमोर येतात. पुस्तक उघडं असतं पण आपल्या मनात भलतेच विचार सुरू असतात आणि ते जे विचार सुरू राहतात, रेंगाळत राहतात, तो काय करतं, आपलं वेळ घालवत नसतो फक्त. आणि आपण वेळ घालवत राहतो, पुस्तक पुढे राहतं, पालकांना वाटतं आपण खूप अभ्यास करतोय आणि तिकडे मग मार्क मिळत नाही. तर असं व्हायला नको, तुम्ही कुठेतरी सफर व्हायला नको. तर आई बाबा खूप मागे लागलेले आहेत, ते सुद्धा त्यांचं एक काय कर्तव्य म्हणून ते करत आहेत. त्यांना वाटतं की आपण इतका सारा प्रयत्न करतोय, आपलं लेकरू थोडासाही प्रयत्न करत नाही म्हणून ते मागे लागलेले. त्यांनी इतकं पण मागे लागायला नको आहे. पण तुम्ही जर नीटनेटका तुमचा तीन चार तास पाच तास रोज जर अभ्यास केला ना, तुमच्या आई बाबा पण तुमच्या मागे लागणार नाही आणि तुम्हाला पण त्रास होणार नाही, त्यांना पण त्रास होणार. तुम्ही अभ्यास केला नाही तर त्रास आईला होतो, त्रास बाबांना होतो आणि मग ते तुमच्या मागे लागतात आणि मग त्याचा त्रास तुम्हाला पण होतो. मग दोघेही जण जर परेशान राहत असतील तर यामध्ये आपण काय केलं पाहिजे का, आपली जी ड्युटी आहे चार पाच तास किमान अभ्यास करणे, तो अभ्यास तरी करा. आता परीक्षेला जास्त दिवस राहिलेले नाही आहेत, मग ती आठवीची असो, नववीची असो, दहावीची असो की बारावीची असो, तर ह्या सर्व परीक्षा आता बस दोन महिन्यावर येऊन पडलेल्या आहेत, तीन महिन्यावर येऊन पडलेल्या आहेत.
तर आता या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडून पूर्ण वेळ पूर्ण वेळ आपला हा अभ्यासावर केंद्रित करा आणि हा जो जीवनाचा वादळी काळ आहे यामध्ये स्वतःला टिकवून ठेवण्याची जबाबदारी ही तुमची आहे. तर हे जर तुम्ही केलं तर निश्चितपणे तुम्ही आपल्या जीवनामध्ये यशस्वी वाटचाल करू शकता. आणि म्हणून स्वतःवर कंट्रोल ठेवा आणि ह्या सगळ्या गोष्टी जी मी आतापर्यंत तुम्हाला सांगितल्या त्या स्वतःमध्ये कशा डेव्हलप करता येईल, त्या दृष्टीने मला काय काय प्रयत्न करावे लागतील याकडेही लक्ष द्या. पण आता सर्वात जास्त फोकस तुम्ही टेस्ट आणि अभ्यास यावरच केला पाहिजे असं मला वाटतं. एवढं बोलून मी आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतोय. धन्यवाद. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल क्लिक करा. बाकी पुढील लाईव्ह स्ट्रीममध्ये बोलूया. Thank you.